आता काय म्हणावं तर काय म्हणावं, हा? हो पहा आता हे तोंड घालून राहिले याच्यात नाही, त्या खुर्चीवर उभं राहायला लोकांना बसा लागते त्याच्यावर. हा, अरे दादा म्हणलं तुम्ही असं करा ना, हो, तुम्ही या दरवाज्यातून या आणि माझ्या जागेवर बसा. हो तुम्हीच बाबा कॅशियर, मी निघतो म्हणलं इथून. हा हो काय राजा काही समजते का नाही म्हणलं, ते खुर्चीवर उभे राहू राहिले. हा याच्यात दादा खेप तोंड घालून राहिले. हा काय आहे तुमचं, काय होतं तुमचं सांगा आता. अरे साहेब तुम्ही हे खुर्च्या लावल्या राजा आडव्या, जराशा बाजूला केल्या असतं तर कमीत कमी निदान हा हो जरा डोकं तरी दिसलं असतं माय तुम्हाला. हा असं खालून दिसत नाही तुम्हाला. हा हाईट कमी असल्याच्यानं शेवटी उभं राहावं लागलं मला. हो बा मला काय माही अडचण आहे, काय प्रश्न आहे ते तुम्हाला सांगासाठी. हो आता कमीत कमी मला काय सांगायचं ते सांगता तरी येईल. अगाऊ दिसते जरा नाही का? हो मुजं राहिले का? हो कुठं मस्त वय लागायला पुरत नाही, दिवस खराब जात आपलं नाही का? आत्ता सुरुवात झाली. बरं बरं काय काम काय म्हणलं, हे पुस्तक काय करायचं पुस्तकाचं? हा काय म्हणजे बॅलन्स सांगू का, कसं करू म्हणलं? ते आपल्या आईचं पासबुक आहे, तर त्याच्यात पहा बरं काही पैसे आले का तर. हो नोव्हेंबर डिसेंबरचा लाडकी बहीणचा हप्ता आला का बा 3000 रुपये? हो तेवढं पाहते. हो एंट्री देऊन द्या त्याची. ते प्रिंटचं आहे का नाही थोडासा प्रॉब्लेम आहे, प्रिंटरमध्ये थोडा बिघड आहे, शाई टाका लागते आता मेकॅनिकल येईल आज. हो 3 नंतर या तुम्ही. हा हो ज्याला ज्याला प्रिंटा पाहिजे ते 3 वाजता नंतर. काय शेवटी राजा तुम्ही कधी हे पहा रंजवताच बा, भल्ले रंजवता तुम्ही. आता 3 वाजे लोक थांबा का आम्ही? 11 वाजले आता का काय कुठे हिंडा कुठे जा आम्ही? हा सटकन देऊन द्या ना, मोकळे करा. आताही द्या लागते नंतरही द्या लागते. हा फिक्की आली तरी चालते बा. हो देऊन द्या आता काय करता ते. हो जशी असेल तशी द्या, जाऊ द्या. मशीन आहे ना दादा, ते माणूस बिमार पडते राजा, तुम्ही म्हणता का मशीन अशी आहे तशी आहे. हा हो ते 3 नंतर तुम्ही या, तोपर्यंत मेकॅनिकल दुरुस्त करून चालला जाईल. हा हो 3 ते 4च्या तेवढ्यात येऊन जा तुम्ही, बिंदास घेऊन जा.
काय म्हणतो मारसी, हो त्याला म्हणा कमीत कमी बा, हो आम्हाला हे तरी सांगा म्हणा. हा बॅलन्स सांगा म्हणा, बॅलन्स हो जमा झाले का तेवढं सांगा मला फक्त. प्रिंट एक नंतर नेईन म्हणा मग.
आता असं करा साहेब, फक्त आपल्याला काय करा तुम्ही बॅलन्स सांगून द्या. हो हे आपल्या आईचं पुस्तक तुमच्या हातात दिलं का नाही? हो पाहते त्याच्यात आलं का 3000 आले का पहा फक्त लाडकी बहीणचे, आणि मग हे दुसरं पुस्तक देतो मग अजून. बरं ठीक आहे, 1 मिनिट. हां आता तुमचं बॅलन्स अकाउंट नंबर टुक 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 टुक. हां चला, हां झाले झाले जमा. हो 3000 रुपये डिसेंबरचे नोव्हेंबरचा हप्ता जमा झालेला आहे. हो काही हरकत नाही. अजून कोणाचा आहे? आपल्या मिसेसचा आहे. हो राणी धुटके. हो राणी मारुतराव धुटके. हा अकाउंट नंबर सांगतो मी तुम्हाला. लिहा, हो पटापट लिहा. हो 39748951011 3. टुक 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 टुक. हो राणी हो मारुतराव धुटके. हो झाला झाला झाला, जमा जमा झालेला आहे. हो काही वांधा नाही. बरं झालं जमा झाला नाही का? हो काय जिस मोकळी झाली. हो बरं बरं, आपलं ते जानेवारीचा आला का अजून? हो जानेवारीचा येणार होता म्हणजे 4-8 दिवसात. हो आला का म्हणलं, ते झाला का जमा? नाही ना. हो हेच तर आता काही लोकांना जमा नाही झाले. हे झालेलं आहे तुमचा जानेवारीला टाईम अजून 4-8 दिवस. हो झाला ना तुमचा? हो बाजून आता तुमचं तुमचं काय मागची तिकडे?
ते आईचं पाहत होतं, कौशल्य सीताराम पवार, अकाउंट नंबर 11011 2223131. हो, पहा बरं आहे का त्याच्यात काही?
11011. हा कौशल्या सीताराम पवार. हा रामपूर. हा बस झाला. हाय हाय. हो हो हाय हाय जमा झालेला आहे. हो काही विषय नाही, या आता तुम्ही. नाही ना ते कसं आम्हाला 5-6 बायाचं 5 होतं ना ते, मग कसे सगळ्याच येते एखादं म्हणा. हा मंजुळा शिवलाल टोयगोटे पहा बरं. हो, मंजुळा शिवलाल टोयगोटे, त्याच्यानंतर सविता देवलाल टोयगोटे आणि एक आहे शेवंता जगिरा टोयगोटे. हो 3 बाय आहेत समजा. हो यायचं पहा फक्त, आणि एक आपलं गुंपाबाई घर फिरवे. हो बस एवढे पहा फक्त. मी काय म्हणतो, हो तुम्ही असं करा, हो सगळ्या गावातले अकाउंट नंबर आणा आणि पूर्ण सगळ्याचे बॅलन्स पाहून न्या. काय राजा काय काय इथं काय काय म्हणजे आम्ही याच्यासाठी बसलो का?
हा, याचं बॅलन्स सांगा, त्याचं बॅलन्स सांगा. हा, काय राजा, त्या बायाला काढून द्या ना त्याचे पैसे. तुम्ही काय मिरो मारो करता? च्या मावीन, अरे साहेब राजे हो, ती त्याला अकाउंटमध्ये आले म्हणून सांगितलं की ते मग पैसे काढायला येत होत्या. हा, म्हणून म्हणे एक वेळ पाहून ये म्हणे, ते त्याचं एवढ्यात तुरीच्यानं येणं नाही झालं, तर आता उद्या येणार होते ते. तर फक्त एक वेळ आम्ही इथं कामानिमित्त आल्यामुळे तुम्हाला विचारून राहिलो. हा, सांगा ना तेवढं एवढं काय तुम्हाला काय डोकं दुखून राहिलं तुमचं नंबर सांगाले? भलेच राजा घेऊन घेणे कामं करता तुम्ही. हा, रप रप मोकळ्या करून देत जा ना. कोणते आपल्याला कस्टमर हा म्हणजे आनंदात ठेवले पाहिजे का असे त्रासून आणले पाहिजे? काय तुमच्या बँकेचे कामं राजा होतलं का? पण आपण आता बाकीच्या याचे आता तुम्हाला सांगू का मी? हा हो, त्याचं कसं काय, लोकांचं कसं काय सांगणार आम्ही? आता अकाउंट नंबरचं पुस्तक आहे ना आमच्या पैसे, त्याचं पुस्तक देतो बा. काय प्रिंट द्या म्हणलं तर ते तुमचं प्रिंटर खराब आहे, तर मग आता बॅलन्स तर सांगा. हा, बिचारायचं तुम्ही कधी बारीक पाहता बा. हा, आम्ही कास्तकार लोक एवढं पाहत नाही बा. हा हो, जरासं काम केलं की तुम्हाला नेट लागते बात. हा, काही तर म्हणता ते लिंक नाही, तर काही तर म्हणता काही नाही. हा, दिलं सोय दबडं बंद करून. हा, देता का तुम्ही सांगा तुम्ही. हा हो, देऊन राहिले का एंट्री? नाही तर मग बसतो इथंच मग. माहिंद लोक राजा दिवस निघाला ताप आहे बा. बरं ठीक आहे, ठीक आहे, देतो मी. हो, एक मिनिट सांगा, सगळे नाव सांगा, अकाउंट नंबर सांगा, अजूनही असेल तर सांगा, एखादा मला सांगून देतो बा. असं काही म्हणा ना. हो, ल्या आता सगळ्याचे अकाउंट नंबर सांगतो मी. दे रे भाण्या पुस्तक दे सगळ्याची. पहा म्हणलं भाऊ, हो तुम्ही नंबर जेवढे दिलते का मला, हो तर याच्यामध्ये आपलं शेवंता टोयगोटे, सविता टोयगोटे आणि एक मंजुळा टोयगोटे, हे तिघी बायाचे याचे तर काही खात्यात जमा झालेले दिसून नाही राहिले. त्यानंतर गीता घर फिरवे आणि गुंपाबाई घर फिरवे, हो, यायचे दोघीचे पैसे जमा झालेले नाही भाऊ. हां हो, तर याच्या ज्यांनी अकाउंटमध्ये मागचे शिल्लक असलेले हजार हजार रुपये आहेत, हजार कोणाचे ते 1200 1300, हो 3000चा हप्ता यायच्या 2 महिन्याचा जमा झालेला नाही. असं कसं काय म्हणा, असं कसं द्यायचा कोण नाही झाला जमा? आता या बायाचे झाले समजा, मा घरचीच झाले, मा आईची झाले, हा, यायचे कोण नाही झाले म्हणलं. येते का मग काय मागं पुढे येणार आहे का ते? ते मला काय माहीत हो दादा, ते नको मला विचारू. ते तिकडे जाते शेतवाल्याचे तिकडे तिकडे जाते प्रकरण, आमच्याकडे नाही. आमच्या बँकेशी आम्हाला विचारा फक्त, आमच्या खात्यात जमा झाले नाही. घ्या तुमचे ते नंबर दिले तुम्हाला, पुस्तक तुमच्याजवळ आहे. या आता तुम्ही. हा हो, त्या बाकीचे कोणाच बायाचे पैसे जमा नाही झाले, जे ते तुम्हाला सांगते तेवढेच झाले. बरं ठीक आहे ना, पण ते कसं विचार लागते ना, कोण नाही झाले बा जमा. हो ना, काय अडचण आली तर काय चुकलं काय सांगा आता. पहा आता तिकडे त्याला विचारा ते. हा हो, जा तुम्ही आता, झालं ना तुमचं? हा, चला मग पुढचे या म्हणलं तुमचं काय आहे तर.
आता जगणे काय आला बाबा वावरात नाही हो ना, आता 2 वाजता एसटी आला असेल घरी बिचारा, आणि इकडे वावरात काय आला काय माहित. हो ना, सकाळी जाते ना, आता 2 वाजता येत असते एसटी ना. काय आला काय नाही, ते संकेत सांगत असते. काय म्हणते पाय बघ, आवाज दे त्याला, काय आला इकडे तर. अ जगन, इकडे भाऊ, इकडे इकडे आम्ही. काम आहे मला वावरात नाही. हा हो, काय आता शाळेतून आल्यावर घरीच बसायचं आपलं, उन्ही त्यांनी चालले आपले. काय काम आहे वावरात तुमचं? काही नाही, मारुती आला होता घरी. हो, तर ते म्हणे ते पासबुक आणून दिलं ना आपल्या बँकेचं, तुम्ही दिलं वाटते ते काहीतरी पाहासाठी एंट्री पहा म्हणून. हो, तर ते काही पैसे जमा झाले नाही म्हणे. असं कसं बाबा म्हणलं, आमचे पैसे कसे काय जमा झाले? काय बोलतो? हा? पैसे जमा झाले झाले नाही म्हणे आमचे. त्या तुमच्या 5 जणीचे कोणाचेच नाही जमा झाले म्हणे. हो, फक्त आपल्या माझ्या मावशीचे, माटी आईचे आणि राणी वहिनीचे आणि आपल्या कौशलाजी, हो तुमचे पैसे जमा झाले म्हणते. हो, बाकीचे तुमचे नाही झाले म्हणते. हो, असं कसं बाबा, आता आम्ही इतके दिवस गेलो नाही, आता आम्हाला वाटलं असं बाबा खात्यात नाही असं वाटतं खर्च होते. हा, काय म्हणता म्हणलं, तुम्ही बरोबर ऐकलं का नाही ते? खरं सांग का खोटं सांग म्हणलं? नाही ना आजी, आम्हीच ते विचारलं म्हणलं काय झालं काऊन नाही झाले जमा, ते म्हणे मला काय माहित म्हणे. हा हो, तर आता ते तुम्ही पहा म्हणे बा, पण खात्यात काही पैसे जमा झालेले नाही म्हणे, सांगून ये म्हणतो आजीले. हो, म्हणून तुम्ही निरोप सांगायला आलो. अरे बाबा, असं कसं काय झालं म्हणलं, आपण तर आता दर महिन्याला आपल्याला पैसे येत जात, या महिन्यात काऊन नाही आले मग? का बंद झालं का बाबा?
तेच म्हणून राहिला मी, आपल्या खात्यात नाही जमा झाले, त्या मारुतीच्या आईच्या खात्यात जमा झाले म्हणते. हा, मग आपलं काय चुकलं बाबा? आपण काय केलं काय? आपण तर ते समज केलं केवायसी काय केवायसी म्हणत ते. हा, शेतवर गेलो गेलो होतो का आपण सगळ्या बाया? पा बाबा, आता मी तर कसं, तुम्ही आता कोणत्या दिवशी गेलत्या? हो, मी अगोदर आलती करून, मग तुम्ही गेल्या होत्या. हो, मग तुमचं काय झालं काय सांगा मग, चुकलं गिकलं काय काय काही बापा? काहीच नाही बाबा, काही खरं नाही वाटतं बाबा, काटलं वाटतं आमचं नाव आता. हो ना, लोक काळ्या करणारे कोणाचे केली वाटते बाबा काळी. हो ना, पाबरा आता मंजुळाची नाही झाले म्हणते, शेवंताची नाही झाले, हा सविताची बी नाही, गीताची नाही, मग आता कसं काय आहे आता? काय सांगा बाबा, काय आहे काय नाही ते. आता मी काय म्हणतो, तुम्ही आता शांतारामले म्हणा किंवा शिवलाले घेऊन जा आता. हो, काय आहे काय नाही जरा विचारपूस करा म्हणा बा, आमचे पैसे कोण बंद झाले? नाही नाही, पास लागते बाबा ते आता. मग आपलेच पैसे कसे काय लाडकी बहीणचे बंद झाले म्हणा? हा, लोकांचे आता यायचे झाले म्हणते, आपले नाही झाले. नाही नाही नाही, असं कसं? हो, मी आपण आपण जाऊ उद्या. हा, उद्या कामाला नाही आज इकडे गावातलं ते आपलं हे काय अळान काढायला यायचं नाही उद्या. हो, उद्या आपल्याला जायचं तिथं शेतूवर. मग आपण फॉर्म भरला होता ना, केवायसी केली ना आपण, जाऊ ना उद्या मग. हा, हो, जाऊ, सगळे घेऊन जाऊ. हो, तुम्ही फक्त शांतारामले तरी विचारून घ्या, शांताबाईचे पैसे आले का म्हणा. मग कसं समजते बा, काऊन नाही आले आमचे पैसे, नेमके काय झालं बा आमचं. बरं, कसं चालू होतं ना मस्त बाबा, 1,500-1,500 रुपये महिना येते, कशी एक दोन महिने एक दोन महिने मी करून राहिली होती महिन्याची. हा, पाय बरं, आता हे असं ना लोक म्हणलं आता झाले का नाही बंद आमचे पैसे? हा, नाही नाही, बरं बा सविता, हो, आपल्याला काहीतरी करावं लागते बरं. हो, काही ना काहीतरी, हो, आपल्याला काटलं वाटतं बा काहीतरी. नाही, तसं नाही आहे, काही ना काही असेल ना, समजेल प्रॉब्लेम काय तर विचारू आपण. हो, शेतूमध्ये जाऊ, काय झालं बा काय नाही, आमचं नाव काऊन नाही आलं याच्यात, आम्हाला पैसे काऊन नाही आले. हा, त्यानंतर समजेलच आपल्याला काय काय नाही. हा, हो, जाऊ उद्या. हो ना बाबा, गुंपा मावशी, कालच गेलते मी बँकेत मी, मग आमचे पैसेच नाही आले म्हणे. हो, तेच तर बाबा, मारुती भेटला मग आम्हाला. हो, आम्ही मग त्या संग गेलो तर मग पाहिलं तर म्हणे तुमचे जमा झाले नाही म्हणे, असं सांगे बा. तुम्ही बाबा काय केलं आणि काय नाही, तुम्ही फार्म चुकेल वाटते बाबा. पाय ना आता माझे पैसे तर जमा झाले, मा सुनीचे पैसे जमा झाले, हा तुमचे काऊन नाही झाले म्हणलं. हा, तुम्ही काय चूक चूक भरलं वाटते बा काहीतरी. हा, मग तेच म्हणलं बाबा, काय चूक भरलं आणि काय केलं आम्ही आणि आमचं काऊन नाव काढलं हेच नाही आम्हाला समजून राहिलं. हा, सर म्हणलं कितीतरी बायाचे पैसे आले आणि आमचे आले नाही. हो, आता शांतारामच्या घरी जातो ना आता बा, काय करावं काय नाही तर असं. हा, त्याला विचारतो, चाल म्हणतो बाबा त्या शेतूत हा, नाही तर मग तिकडे बँकेत जाऊ, काऊन नाही आले आमचे पैसे, काय आहे काय नाही. हो, म्हणलं गुंबा मावशी, लय बायाचे पैसे आले नाही म्हणते, लय बाया कटल्या का कशा काय कटल्या तर कुठं कुठं बाबा माहित नाही तुम्हाला. मोर्चे आणि गिरचे बाया गेल्या होत्या ना, आपल्याला माहिती नाही. हो, आपण बसलो इकडे हरभरे निंद. मग बाप्पा बाप्पा बाप्पा, माया घरच्या ते माया भावाची बायको, हो, सांगे ना मला फोन आलता ना, म्हणे माया हप्ता आला नाही म्हणे, आम्ही आता मोर्चा काढायला गेलतो म्हणे तहसीलवर. बाप्पा बाप्पा, दांगडोवर रस्ता काय अडवून लय बाप्पा चाललं द्यायचं. हो, आता काय झालं काय माहित बाबा, त्याच्यात तुमचंही नाव आलं वाटते मग. हा, तुम्ही कॅन्सल झाल्या. काय माहित बाबा आता काय होते काय नाही, जाते वाटते आमचा हप्ता. पाय बरं आता मस्त कशी बी दीड दीड हजारानं मस्त आपलं भागत जाय बरं. हो, टाकला बंद करू. नाही, असा कसा बंद होते? तुम्ही जा एक वेळ विचारपूस करा, माहिती काढा. हो, त्याशिवाय काय थोडी आहे, बसल्यानं थोडी जमते, काहीतरी हातपाय हलवावं लागते तरच होते ते. चला आता इकडून गेली शांतारामच्या घरी जा तुम्ही. हो, आता चार पाच बाय पाच सहा बाय जातो, त्या बँकेत जातो, त्या सेतू केंद्रात जातो. हा, सांगतो त्याला कसं काय झालं बाबा काय नाही तर. हा, म्हणजे आता आमचेच पैसे कोण बंद झाले. घ्या मग आता धुणं जा लवकर आणि चला पटकन घरी. हा, हो, जा मग त्याला विचारपूस करा आणि करा काय करायचं ते.
काय होतं गुंपा मावशी, ते ये ना म्हटलं आपलं गव्हातलं ते अळान काढून दे ते. हा, मोरी गिवरी ते आता वर आली म्हटलं. हा, गहू सोंगायच्या ते अडचण येते. हा, उद्या द्या ना बाया पाठवू.
अरे बाबा, ते बायान घ्यावं नको सांगू म्हणलं, आमचं डोकं काम नाही करून राहिलं आता. मग काय तर सगळ्या बायाचे पैसे आले म्हटलं, आमचे पैसे नाही आले. मग त्या लाडकी बहीणचे पैसे डिसेंबरचा नोव्हेंबरचा महिन्याचा हप्ता आला नाही ना आम्हाला. मग आता कसं जाऊन पाहिलं तर पाहिजे का आम्ही, पण नाही. त्या आता काल मारती सांगे त्याच्यावर आम्ही पुस्तक दिलं तर आण बाबू एंट्री. आता आता समजलं आम्हाला, आम्हाला पैसे नाही आले मग. हो ना, म्हणून म्हणलं बाबा आता काय झालं काय नाही, आता काय अडचण आली आमच्या ह्याच्यात तर.
झालं झालं झालं. अरे बा, तुम्ही ई केवायसी केलीच नाही वाटते. केवायसी केली तुम्ही? गेलत्या का करायला ते?
पा गेलती ना म्हणलं 31 डिसेंबर तारीख मध्ये का त्याची. मग आधी 2-3 दिवस आधी गेली होती मी. मग बायानं तर बऱ्याच आधी करून आले, त्याची बी असंच प्रकरण झालं. हा, त्याचे पैसे आले नाही.
मग काय झालं असं म्हणा, ई केवायसी केली म्हणता तुम्ही नाही का? हो ना, तसं आमच्या घरच्या पहिले तर भेटत नाही म्हणा, हिचं कॅन्सल झालं. हो, आमची पोरगी आता सर्व्हिसवर लागली का नाही सरकारी खात्यात, तर त्याच्यानं हिचं बंद झालं ते. हो, तर आता मला वाटते तुमच्या ह्याच्यात काय अडचण आली मग? हा हो, आता काय सांगा बा, आता काय आहे काय नाही तर.
तेच म्हणलं बाबा ते शेतवर जाऊ, ते काय चुकलं असेल तर ते दुरुस्त करा लागल. हा, आले पाहिजे ना आम्हाला पैसे. हा, ते 1,500 रुपये जर असा सगळ्या बायाला भेटू राहिले, आम्हाला किती आता खराब वाटून राहिलं, सऱ्याला भेटू राहिले, आम्हालाच नाही भेटू राहिले.
बरोबर आहे बरोबर आहे. बा असं करू आपण, शिवलालची गाडी घ्यायला लावा. हा, आपण जाऊ त्या सेतूवर. हो, तर आता ते काय आहे काय नाही सांगते ते, त्याला माहीत राहते सगळं काय प्रकरण आहे काय नाही. हा हो, तसं करा मग आता.
तेच म्हणलं आता माझी झोप नाही आली रातभर. हो, शेवटी आता तुला भेटायला आली, मला काय करावं काय नाही, रात्री येणार होती. हो, पण मिळाला आता सकाळी भेटा. तर म्हटलं आता मग कसं करावं, मग शेतवर चालतं का मग आता?
चला मग आता चालले जाऊ. हा, शिवलालने म्हणा घे गाडी, हो, चालले जाऊ. फोन काय आहे काय नाही तर. हो, बँकेत आला का पण फोन नक्की ते 100% जमा नाही झालं माहीत आहे ना?
मला मारुतीला भेटलो आम्ही त्याच्या घरी जाऊ, तर ते म्हणे नाही नाही म्हणे, मीच तर साहेबाला दोन दोन विचार म्हणे. हो, साहेब म्हणे जमच नाही म्हणे यायचे. हो, 5-7 जणीचे पैसे आलेलेच नाही आमच्या. मग जा ना तुम्ही यायचे संग जा, काय आहे काय नाही पाहून या. हो, काय अडचण आहे काय तर जा मग. ते बाबा आता शेतवाले विचारून काय आहे काय नाही आता. हो ना, काय रे बाबा शांताराम काय म्हणते म्हणलं, हा काय झालं, आमचे पैसे कोण रोखले म्हणते ते, कोण काय खटकलं का आम्हाला?
कटचा विषय नाही ना, तुम्ही केवायसी चुकवल्या ना, केवायसी चुकवल्या. हो, मग काय तर तुम्ही ते काय त्याच्यातनी पाहिलं म्या, नोकरी आहे म्हणून तुमच्या घरात नोकरीवाला माणूस आहे बा, हो, त्याच्यावर होय लिहिलं म्हणते तुम्ही. हा, होय लिहिल्याच्यानं मग ते कॅन्सल झालं. हो, म्हणजे तुमच्या घरात बा नोकरीवाला माणूस असल्यामुळे तुम्ही त्याच्यातून कटल्या.
बाबा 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 सांगा आता आमच्या घरी कोण आहे आता नोकरीवालं? हा असेल तर बाबा बरं आहे ना म्हणा, द्या ना लावून मग, कुठं आहे आमचं पोरग? हा, तिसरा वर्ग शिकेल नाही, त्याला कोण नोकरी दिली आता? बाबा बाबा म्हणलं कोण भरणार आहे ते सांगा बरं त्याला. आता म्या त्याला सांगितलं का नोकरीवाला आहे म्हणून? हा, असं कसं काय त्या नोकरीवाला आला बाबा? हा, इथं तर नोकरी म्हणलं म्हणलं जीव द्यायला तर लागून नाही राहिली, आणि यायला कसं काय वाटून राहिलं आम्हाला नोकरी आहे म्हणून?
मग तुम्ही भरलं म्हणते तिथं नोकरी आहे म्हणून, होय होय लिहिलं म्हणते ना, होय म्हणून तर केवायसी चुकली तुमची. तुम्ही योग्य पर्याय निवडला नाही म्हणते. हो, चुकीचा पर्याय निवडल्यामुळे तुमचं ते कॅन्सल झालेलं आहे. हो, तुम्ही गेले आता श्रीमंताच्या यादीत नाही. हो, तुम्ही कसं आहे नोकरीवाला आहे तुमच्या घरी.
असं कसं काय नोकरी आहे म्हणजे काका आमच्या इथं आता त्याला दिसत नाही का मग? हा, आता हे नोकरीवाल्या बाहेर काही काही लाभ घेतला होता, त्याचे नाव काटले जाईन. हा, मग आमच्या इथं नोकरीवाला त्याला कुठं दिसला आता ती? हा, त्याला पाहता येत नाही का म्हणलं, आमचंच नाव कसं काय आलं त्याच्यात?
हो ना, नाव नसून आलं पण तुम्ही ते पर्याय भरला तर त्याला थोडी माहीत आहे. त्याच्यात जे पर्याय तुम्ही भरला ते त्याला दिसला, त्याच्यानुसार तुमच्या घरी कोणतरी नोकरीवाला आहे बा किंवा पेन्शन कोणतरी घेते असं ते त्याचं मान्य झालं ते, म्हणून तुम्ही त्याच्यातून बाहेर फेकल्या गेल्या. हो, अजून दुसरं बी कारण आहे काही काही लोकांचं, हे तर कारण आहे बऱ्याच लोकांचं, होय नाहीचा फॉल्ट झालेला आहे. आणि दुसरा असा आहे, आधार कार्डचा 2 खेप वापर केलेला आहे. हो, 2 वेळा वापर झाल्यामुळे ते नाव कटलं. हो, तिसरा अजून मुद्दा सांगितला त्यानं शेतूवाल्यानं, हो, एकाच मोबाईलचा एकच मोबाईल 2-3 वेळा 3-4 वेळा वापरलेला आहे. हो, लिंक म्हणजे तो मोबाईल एकाच मोबाईलनं त्यानं अशा केवायसी केलेल्या आहे.
नाही बाबा, माझा मोबाईल एकच आहे म्हणलं, मग आमचा मोबाईल एकच आहे.
हा, मग अजून दुसरी गोष्ट म्हणजे बँक खातं लिंक नव्हतं म्हणते ना, तुमचं बँक खातं लिंक होतं का आधार कार्डले? हा, तर ज्याचं लिंक नव्हतं त्याची अडचण आली म्हणते अशी.
अजून एक OTP आले जास्त टाईम लागला, हो, त्यामुळे ते कॅन्सल झालं. तर आता त्याच्यासाठी आता पर्याय आहे काहीतरी. हो, आता अजून तुम्हाला थोडंसं म्हणजे धीर धरा, पण पैसे भेटते.
आपण मग आता काय करा काय लागते मग आता त्याला दुरुस्त करून घ्या ना बाबा. हो आहे तर ते नाही करणं म्हणा. ऑनलाईन काय भरास ते भरून घे म्हणा. आम्ही इथं आम्हाला कामं धंदे आहे, रोज कामाला जावं लागते, असं इथं येणं जाणं होणार आहे का म्हणा आमचं नेहमी नेहमी. हा, द्या ना म्हणा दुरुस्त करून तेवढं आमचं ऑनलाईन.
नाही ना, ऑनलाईन तुम्हाला 31 तारखेला दिलं, दोन दोन चार चार खेप तारख्या वाढवल्या. हा, तरी तुम्ही बऱ्याच बायानं KYC केल्या नाही. हो, आता मग त्याच्यानं अडचण आल्या आता.
हो ना बाबा, आम्ही गावात राहतो, आता तुला तर माहित आहे गावातल्या बायाला माहित राहते का कोणती तारीख आहे, काय आहे काय नाही. हा होते आता मागं पुढे जरासं, इतकं काय आता शिकलेल्या बाया का आम्ही. हा, होय आम्ही सांगितलं असेल का त्या शेतवाल्याला की बा आमची इथं नोकरीवाला आहे. हा ते प्रश्नच भारी होता ना, होय नाही होय नाही काही समजे नाही आम्हाला ते. आम्हाला बाबा मनावर हा, आम्ही थोडी भरला ते फॉर्म.
कोणाही भरो त्याचा विषय नाही, ते मुद्दा क्लिष्टच होता म्हणजे ते जरासा पर्याय जरा चुकीनं होय नाही तर गफलत झाली जराशी. हो, तरी आता एक काम करावं लागेल तुम्हाला, ऑनलाईन तर काही जमत नाही म्हणजे त्याला ऑनलाईन आता भरण्याची परवानगी नाही आहे. हो, तर ते काही द्यायला साईड ओपन करून देऊन नाही राहिले. हो, तर आता सध्या तुम्हाला आता दुसरा पर्याय आलेला आहे म्हणते आपलं महिला बालकल्याण विभागाच्या प्रमुख आपल्या जे मंत्री मॅडम आहे, हो, त्यानं फेसबुकवर पोस्ट टाकली म्हणते.
टाकली काय नाही बाबा, काय दे ना बाबा बाबा आमच्या गरीबाले. हा, हो काय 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 म्हणते आता मग ते?
आता तुमची ऑफलाईन, हो, ऑफलाईन प्रत्यक्ष म्हणजे तपासणी हे होणार आहे समजा पडताळणी. हो, कारण की खरोखर तुमची इथं नोकरीवाला आहे का नाही, हा, हे सगळं चेकिंग होणार आहे अंगणवाडी मॅडमच्या तर्फे. अंगणवाडी मॅडम यांना आता ते आदेश देणार आहे आणि त्या आदेशानंतर हे जे सगळ्या ज्या बायाचं असा प्रश्न निर्माण झालेला आहे, याची प्रत्यक्ष पडताळणी होणार आहे. आणि त्याच्यानंतर मग हे सगळं झालं की त्याच्यानंतर तुम्हाला हे 2 हप्ते आणि अजून एक येणारा जानेवारीचा तिसरा हप्ता असा तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे चिंता करायचं काही कारण नाही.
बरं मग आता मग आम्हाला अजून काही कागद द्यायला लागते का मग अंगणवाडी ताईले मग समजा?
आता तुम्हाला रेशन कार्ड, आधार कार्ड आणि तुमची ते प्रत्यक्ष काय फॉर्म आहे ते भरून घेईन. हो, तर अजून तर काही त्याला आदेश आले नाही म्हणते. आता इथे एक अंगणवाडीवाल्या मॅडम भेटल्या मला, ते म्हणे आम्हाला तर काही अजून आदेश आला नाही म्हणे बा, पण असं चर्चा सुरू आहे म्हणे. हो, तर आता आल्यावर आम्ही मग आता करू म्हणे आमचं काम सुरू.
हो का, बरं बरं. म्हणजे मग आता समजा आमची प्रत्यक्ष तपासणी होईल समजा पडताळणी, मग त्याच्यानंतर आम्हाला मग असे हप्ते भेटतील.
हो, हप्ते भेटते तर कुठं नसते, सरकारचा पैसा डुबीत नसते, भेटते ते, फक्त थोडा टाईम लागते. आता तुम्ही ते चुका केल्या ज्यानं ते अडचण आली. हो, तर आता अंगणवाडी मॅडम तुमच्या घरी येईल किंवा तुम्हाला तिथं जावं लागेल, तुम्हाला रेशन कार्ड, आधार कार्ड, अजून काय त्या फॉर्मवर कोणती माहिती विचारते ते बरोबर करा. आता KYC आता चुकू नका देऊ. हो, आता चुकली की मग फिटले बरं तुम्ही. हो, तेच म्हणलं. तर आता पद्धतशीर करा आणि तुम्हाला हे लाभ भेटणार आहे म्हणते. असं आता सध्या आता म्हणजे आपल्या पोस्टमध्ये त्याने सांगितलेलं आहे की बा लवकरात लवकर आदेश देण्यात येईल, जिल्हाधिकाऱ्याला आदेश दिले म्हणते की बा अंगणवाडी मॅडमना हे कार्य सोपून द्या. हो, तर आता लवकरात लवकरच आता तुमच्यापर्यंत येईलच ते. आता समजा 1-2 दिवस होतच ते मागं पुढे.
चला बाबा बरं झालं ते तरी. हा होऊ आता कशी ऑफलाईन करा का कशी करा म्हणा, पण पडताळणी केल्यावर आम्हाला आमचे पैसे देऊन द्या. हो, कारण की आम्हाला पैशाशिवाय भागत नाही, ग्रामीण भागातल्या बाया हो. हा, सरकारला विनंती आमची की आम्हाला लवकरात लवकर, नाही तर मग आमचं तर म्हणणं ऑनलाईनच त्यानं आम्हाला पर्याय द्यायला लागत होता, आम्ही भरलं असतं पटपट मोकळे झालो असतो. हा, असं नसतं जमलं का?
नाही ना, तेच तर नाही चालत ना, दोन दोन वेळा तारखा वाढू नये, तुम्ही भरले नाही, चुका केल्या. हो, तर आता काही अडचण नाही आहे, होऊन जाईल ते. हो, सरकार आता आपले मायबाप आहे, त्याला आता काळजी असते, करणारच आहे, काही ना काही पर्याय काढणारच आहे. हो, आता काय अपडेट येते काय नाही त्यानुसार लक्ष ठेवा आणि आपले बरोबर KYC करून, हो, आपले पगार सुरू करून घ्या. ठीक आहे. हा, चला आता विषय इथं संपू. धन्यवाद. उद्या भेटू नवीन विषयासह 5 वाजता.